जी, भदंत अनिरुद्ध थेरोजी, भदंत रेवत बोधीजी, भदंत प्रज्ञा बोधी थेरोजी, ज्यांनी या परिषदेचं आयोजन केलं असे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत जर रविवारी आपण बुद्धविहारामध्ये गेलं पाहिजे, बुद्धविहार आपलं स्वच्छ केलं पाहिजे. आणि आपलं तथागत भगवान गौतम बुद्धांचं जे मी तुम्हाला सांगितलं की सर्वात श्रेष्ठ जर कोणता धर्म असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धाचा बुद्ध धर्म श्रेष्ठ आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की भारत बौद्धमय करायचा आहे आणि त्या दिशेने आपण नक्कीच निघालेलो आहोत. 580 किलोमीटरची आपण धम्मयात्रा केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये थांबलो नाही. आपण बौद्धगयेसाठी सुद्धा, बौद्धगयेचं जे बुद्धविहार आहे ते आपल्या ताब्यामध्ये नाही, ते हिंदूच्या ताब्यामध्ये आहे. बौद्धगयेमध्ये सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये, गेल्या महिन्यामध्ये बौद्धगयेला सुद्धा बिहारला बौद्धगयाचं मंदिर आपल्या ताब्यात द्या म्हणून आपण आंदोलन सुरू केलं आहे. लाखो भंतेजींनी सुद्धा तिथं धरणे आंदोलन देऊन ते बुद्धविहार आपल्या ताब्यात देण्यासाठी आंदोलन सुरू केलं आहे. तर त्या भंतेजीसाठी सुद्धा, हे सर्व भंतेजी तिथे गेले होते, त्या त्यांच्यासाठी सुद्धा, या भंतेजीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. भंतेजीचा सुद्धा आपल्यासाठी संघर्ष आहे आणि भंतेजीला सुद्धा आपल्याला बौद्ध उपासक उपासिकांनी सांभाळलं पाहिजे. यांचं जे त्याग आहे, यांनी घरदार सोडून आपल्या धम्माचं काम आणि प्रसार प्रचार सुरू केलेला आहे. एक एक भंतेजी आपल्याला मौल्यवान आहे, एक एक भंतेजी आपल्याला किमतीचा आहे. भंतेचा आपण आदर केला पाहिजे. भंतेजी ज्यावेळेस बसते त्यावेळेस त्यांचं धम्माचं आणि पंचशीलाचं आचरण पाचरण आपण केलं पाहिजे, हे मला तुम्हाला इथं मुद्दाम सांगायचंय. या परिषदेला आज अजय भैया आपल्यामध्ये आहेत. भैयाला मी सांगितलं की भंतेजी सांगतात, भैया आपली जागेचं मी तुम्हाला आश्वासन देतो. आज विजय भांबळे साहेब इथं आपल्या काही कारणास्तव बाहेर आहेत, पण अजय भाई इथं आहेत. येणाऱ्या काळामध्ये भंतेजी जे काही विकास काम होईल, जे काही इथं जागा लागेल, ज्या काही जागेच्या परमिशन राहतील, मी अजय भैयाला विनंती करणार आहे की अजय भैया, तुम्ही आमच्या संविधानाला मानणारे आहेत, तुम्ही आमच्यासोबत संघर्षात आमच्यासोबत असता. तुम्ही जरी चौधरी तुमचं नाव असेल तर आंबेडकर चळवळीसाठी तुमच्या जिल्ह्याला ताकद असते. ज्यावेळेस तुम्ही उपाध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद होतात, त्यावेळेस तुमच्या कॅबिनमध्ये आम्ही डायरेक्ट सरळ येत होतो. त्याच्यामुळे आमचा अधिकार तुमच्यावर जास्त आहे. आणि इथं जे काही विकासाचे काम होतील, इथं जी काही जागा लागेल ती तुम्हाला आम्हाला देण्यात यावी, ही तुम्हाला मी विनंती करतो. या सर्वांचा एक लहान भाऊ म्हणून तुम्हाला पुढच्या काळामध्ये विनंती करू करतो. आपण धम्म परिषद ऐकल्यानंतर पुन्हा जिकडे तिकडे जातो, पण मला तुम्हाला मुद्दाम सांगायचंय की आपलं गावामध्ये सुद्धा आपलं जे बुद्धविहार आहे ते स्वच्छ आणि साफ राहिलं पाहिजे, आपली वंदना तिथं झाली पाहिजे, आपलं संघटन मजबूत झालं पाहिजे. कोणी कोण्या पक्षामध्ये असू द्या, त्याचं काही घेणं देणं नाही आपल्याला, पण बाबासाहेब आंबेडकरांसाठी आणि जातीसाठी आपल्याला एकत्र राहणं आवश्यक आहे आणि आपले आता कर्तव्य झालेलं आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये मनुस्मृतीचं सरकार, मनुवाद्याचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण खंबीर राहून आपल्याला आज विजय वाघमोडे साहेब गेले आपल्यामधून, जे चौधरी गेला आहे त्याला न्याय देण्यासाठी सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करायचं आहे. त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. भंतेजी आणि सर्वांनी मला स्वागताध्यक्ष केलं त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की भंतेजी जे आहेत आपले, आज धम्म परिषदेमध्ये आपण प्रवचन ऐकण्यासाठी त्यांचे दूर दूर ठिकाणी आलो, हे भंतेजी आपल्याला सन्मान त्यांचा करणं, हे सांभाळणं हे आपलं बौद्ध उपासक आणि उपासिकांचं काम आहे. त्यामुळे एकदा भंतेजीसाठी जोरदार टाळ्या द्या आणि भंतेजीचं स्वागत करा. आणि अजय भैया, पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये ही जे म्हणजे तुम्ही आमचे वाडे, आमची पंकज भैया वाडेकरी तुम्ही आमच्या हक्काचे आहेत म्हणून तुमच्यावर आमचा एवढा अधिकार आहे. आणि डॉक्टर आपलं त्याच्यामुळे तुमच्याकडून अपेक्षा आहे भैया. आणि डॉक्टर सिद्धार्थदादा भालेराव सुद्धा आपल्या इथं आलेले आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की दादा, गौतमदादा भालेराव दादा गेल्यानंतर आपण चळवळीत काम करता आणि आपण राज्यस्तरावर जिल्हास्तरावर आमच्या सोबत आहात. इथं या धम्मा दीक्षाभूमीमध्ये बोरीला जे लागणार काय असेल तर आपण सुद्धा आम्हाला इथं या दीक्षाभूमीसाठी सहकार्य करावं मी तुम्हाला विनंती करतो. दादासाठी सुद्धा एकदा सिद्धार्थदादा भालेरावसाठी टाळ्या आपण वाजवून त्यांचं आपल्याला इथं स्वागत करायचं आहे. विजय वाकोडे साहेब करत होते, ते सर्व शहरामध्ये शांतता प्रस्थापित करीत होते, पण ती शांतता प्रस्थापित करत असताना त्यांच्यावर सुद्धा खोटा मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर त्यांच्यावर सुद्धा प्रचंड पोलिसाचा तणाव होता आणि त्यांच्या हृदयविकारानं निधन झालं. मला हे एवढं मुद्दाम तुम्हाला कशामुळे सांगायचं आहे की हे आलेलं सरकार हे मनुस्मृतीच्या विचाराचं सरकार आहे, संविधानाला मानणारं सरकार नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्यावेळेस या गोष्टीचा ज्या 21 तारखेला अधिवेशन होतं नागपूरला, त्याचा समारोप होता आणि ह्या प्रकरणाचं उत्तर द्यायचं होतं, तर त्याने सर्व गोल गोल उत्तर देऊन वेगळी बाजू केली. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे मनुस्मृतीचं विचाराचं सरकार आलेलं आहे, संविधानाच्या विचाराला मानणारं हे सरकार नाही, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. येणारा काळ आपल्याला संघर्षाचा आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित झालो, तर आता आपल्याला वेळ आलेली आहे संविधान वाचवण्यासाठी आणि ते वाचवण्यासाठी आपल्याला सर्वांना संघर्ष करायचा आहे, हे सुद्धा मला माझ्या माता भगिनी आणि बौद्ध उपासक उपासिकांना सांगायचं आहे.
आज जी चळवळ आहे, धम्माची चळवळ, तुम्हाला मी सांगतो, थायलंड असेल, कोरिया असेल, श्रीलंका असेल, पाच ते सहा देशामध्ये मी स्वतः गेलो. काही इथं बौद्ध उपासक आहेत, ते सुद्धा बाहेर देशामध्ये गेले आहेत. जगामध्ये जर सर्वात श्रेष्ठ कोणता धर्म असेल, तर तथागत भगवान गौतम बुद्धांचा बुद्ध धर्म श्रेष्ठ आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. भारताचे पंतप्रधान चाय विकणारा बाहेरच्या देशामध्ये जातो आणि सांगतो की मी तथागत भगवान गौतम बुद्धांचं आचरण पाचारण करतो, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती भेट देतो, पण ते ढोंगी आहे. मला तुम्हाला इथं मुद्दाम सांगायचं आहे. त्याचा जे गृहमंत्री आहे अमित शाह, तो संसदेत सांगतो की बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब काय करता? बाबासाहेबांच्या ऐवजी दुसऱ्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गामध्ये गेले असते. असे हे मनुस्मृती मानणारे केंद्र सरकारमधले आणि महाराष्ट्रामधले लोक सत्तेमध्ये येऊन बसलेले आहेत आणि त्यांचं हे काम आपल्याला उधळून टाकायचं आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. आपण सर्वांनी एकदम अलर्ट राहायचं काम आज आपल्यावर आलेलं आहे. आपल्याला आपलं आपलं संघटन मजबूत ठेवण्याचं काम आज करायचं आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी काँग्रेस पक्षाचा जरी असला तरी अगोदर मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा कार्यकर्ता आहे, एक तुमचा लहान भाऊ आहे आणि त्यानंतर पुन्हा पक्षाचा विषय आहे. मला इथं तुम्हाला सांगायचंय, ही धम्म परिषद आपली आज 19व्या वर्षापासून सतत सुरू आहे आणि ही धम्म परिषद 19 वर्षापासून आज आपली हिची व्याप्ती वाढलेली आहे. हिची व्याप्ती आपल्याला देश लेवलवर, जागतिक लेवलवर घेऊन जायची आहे. मी तुम्हाला इथं मुद्दाम आज गुंजन भंतेजी आहेत, भंतेजी समोर तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपल्याला धम्म परिषद राहील, त्यावेळेस बाहेरच्या देशातला भंतेजी तुम्हाला धम्मदेशना देण्यासाठी इथं राहील, हे सुद्धा तुम्हाला मुद्दाम मला इथं सांगायचं आहे. आपण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अहिंसेच्या मार्गाने जातो. आपल्यावर आज जिल्ह्याचं नेतृत्व आपलं जे विजय वाकोडे चळवळ होते, पॅन्थर पासून चळवळीत होते, रस्त्यावर होते, ते आज आपल्यामध्ये नाही. जिल्ह्याची चळवळ आपली पोरकी झाली, त्यामुळं त्यांच्या अगोदर ॲडव्होकेट गौतम दादा भालेराव ते आपल्यामधून गेले. आपली चळवळ ही पोरकी झाली आहे. पण मला तुम्हाला मुद्दा इथं सांगायचं आहे की आपला संघटन, आपण तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारे आपण भीमसैनिक आहोत. माझ्या माता भगिनी आहेत, मला तुम्हाला माझ्या माता भगिनीला मुद्दाम सांगायचं, इथं आलेले आहेत. परभणीमध्ये पोलिसावर जर कोणी पोलिसांनी जर सर्वात जास्त कोणी लाठीचार्ज केला असेल आणि जर थांबवण्याचं जर काम कुठं केलं होतं तर माझ्या माता भगिनी होत्या, माझ्या बौद्ध उपासक आणि उपासिका होत्या. कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कलेक्टरला जाब विचारणाऱ्या कोण होत्या तर माझ्या रणरागिणी, माझ्या उपासक आणि उपासिका होत्या. हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. साधू, साधू.